जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो भावांतर योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति हेक्टरी पाच हजार रुपये कापूस आणि सोयाबीन या पिकाचं अनुदान वाटप करू अशा प्रकारे सांगण्यात आलं होतं. तर दोन हेक्टरच्या ऐवजी चार हेक्टरचं अनुदान हे जमा होईल अशा प्रकारे सुद्धा सांगण्यात आलं होतं. त्यानंतर तीस सप्टेंबरपासून हे पैसे वाटपाला सुरुवात करण्यात आली होती. म्हणजे तीस सप्टेंबरच्या नंतर हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याकरता सुरुवात झालेली होती. आता यामध्ये बरेच शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांना एकही रुपया मिळाला नाही. या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे कधी जमा केले जाणार आहेत, त्याचबरोबर या शेतकऱ्यांना काही महत्त्वाचं काम सुद्धा असणार आहे. हे काम केल्यानंतर हे पैसे जमा केले जातील. एकंदरीत हे पैसे कधी जमा केले जाणार आहेत, सामायिक क्षेत्रधारक असाल याही शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहेत. त्याचबरोबर दुसऱ्या टप्प्याचं अनुदान हे वाटप कधी केले जाणार आहे या संदर्भात सुद्धा आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता त्याचबरोबर आपल्या चॅनलशी सभासद मिळवण्याकरता बाजूला आपल्याला बेल बटन दिसेल, त्यावरती क्लिक करा आणि या साईडला एक थंबचं बटन दिसेल, याच्यावरती सुद्धा क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे मिळतात. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. म्हणजे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात घट असेल किंवा शेतकऱ्यांचं जे उत्पन्न आलं होतं कापूस आणि सोयाबीन, या कापसाला आणि सोयाबीनाला कमी भाव मिळाला. त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली होती. सर्व सर्वपक्षीय बैठक होती आणि यामध्ये शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेण्यात आला होता. म्हणजेच शेतकऱ्यांना खा शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान हे दिलं जाणार आहे, तशा प्रकारच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानंतर कापूस आणि सोयाबीन या पिकासाठी अनुदान सुद्धा मंजूर करण्यात आलं होतं आणि तीस सप्टेंबरपासून हे पैसे वाटपाला सुरुवात करण्यात आली होती. यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर पन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर या अनुदानाची रक्कम तीस सप्टेंबरपासून वाटपाला सुरुवात करण्यात आली होती आणि तशा प्रकारे शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे सुद्धा जमा करण्यात आलेले. आता बऱ्याच शेतकऱ्यांना हजार आलेले आहेत, काही शेतकऱ्यांना पाच हजार आलेले आहेत, काही शेतकऱ्यांना दहा हजार रुपये आलेले आहेत. यामध्ये सुद्धा एक महत्त्वाचा टप्पा आहे, म्हणजेच ज्या शेतकऱ्यांची जमीन एक एकरच्या जमीन एका एकरच्या आत आहे, म्हणजे चाळीस आरच्या आत आहे, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर एक ते दीड हजार रुपयाचं अनुदान हे जमा करण्यात आलं होतं. त्याचबरोबर दीड एकराच्या वरती जमीन असेल, दोन एकराच्या आत जर जमीन असेल तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर तीन ते चार हजार रुपयाचं अनुदान हे जमा करण्यात आलं होतं. त्याचबरोबर पाच हेक्टरच्या वरी जर असेल तर अशा शेतकऱ्यांना पाच हेक्टरचं अनुदान म्हणजेच दोन हेक्टरचं अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलं होतं. म्हणजे पाच आणि पाच दहा. त्याचबरोबर नवीन नियमानुसार चार हेक्टरचं अनुदान म्हणजे अशा प्रकारे ज्या शेतकऱ्यांच्याकडे चार हेक्टर जमीन असेल अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर वीस हजार रुपयाचं अनुदान हे जमा करण्यात आलं होतं. परंतु बरेच शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा करण्यात आले नाही. म्हणजे ते नेमके शेतकरी कोणते मित्रांनो, जे शेतकरी सामायिक क्षेत्रधारक आहेत, म्हणजे जमाई जमीन जी आहे ती सामायिक आहे, महिला वडील असेल, मुलगा असेल, बहीण असेल, नाना असेल, नानी असेल, यांची जी सामायिक जमीन आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर मात्र पैसे हे दुसऱ्या टप्प्यात जमा केले जाणार आहे.
यामध्ये जर दोन दोन्हीचे पैसे एकाच जागेवर जर जमा केले असते तर यामध्ये मोठा गोंधळ झाला असता. त्या कारणाने जे सामान्य क्षेत्रधारक आहेत या शेतकऱ्यांच्या खात्यात दुसऱ्या टप्प्यात हे अनुदान जमा केले जाणार आहे. त्याचबरोबर ज्या नवीन महिला आहेत म्हणजे ज्या नवीन खरेदी जमिनी असतील, काही महिलेच्या नावाने जमीन आहेत, अशाही महिलेचे पैसे आता दुसऱ्या टप्प्यात हे जमा केले जाणार आहेत. म्हणजे या महिलेसाठी आपल्याला केवायसी करणं बंधनकारक ठरणार आहे. मित्रांनो, पी एम किसानचे लाभार्थी असतील, त्याचबरोबर नमो योजनेचे लाभार्थी लाभार्थी असाल तर अशा शेतकऱ्यां अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पन्नास हजार टप्प्या म्हणजे पन्नास हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर या अनुदानाची रक्कम ही जमा करण्यात आली होती. त्याचबरोबर नवीन शेतकरी आहेत म्हणजे कोणत्या ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून नवीन खरेदी केलेली आहे किंवा महिला आहेत त्या महिलेच्या खात्यावर सुद्धा दुसऱ्या टप्प्यात अनुदान हे जमा केले जाणार आहे. त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रधारक असतील याही शेतकऱ्यांच्या खात्यात दुसऱ्या टप्प्यात अनुदानाची रक्कम ही जमा केली जाणार आहे. मित्रांनो, दुसरा टप्पा कधी वाटप केला जाणार आहे? मित्रांनो, यापूर्वी आता आचारसंहिता लवकरच लागणार आहेत, म्हणजेच या आठ ते दहा दिवसात हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, यामध्ये शासनाच्या माध्यमातून जी तरतूद असते ती तरतूद सुद्धा करण्यात आली होती, पैसे सुद्धा घेण्यात आले होते, म्हणजे पैशाचा आणेवारी सुद्धा काढण्यात आली होती, आकडा सुद्धा काढण्यात आला होता आणि ते आकडा पूर्णपणे शासनाकडे पैसा जमा आहे आणि त्या पैशाचं वाटप हे आता केवायसी अंतर्गत ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून जशा प्रकारे केवायसी केल्या जातील त्याच प्रकारे शेतकऱ्यांच्या खात्यावर हळूहळू पैसे जमा केले जाणार आहेत. त्याचबरोबर नवीन शेतकरी असतील याही शेतकऱ्यांच्या खात्यावर या अनुदानाची रक्कम येत्या आठ दिवसात हे पैसे जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण या नवीन म्हणजे आपल्या या व्हिडिओमध्ये जर नवीन असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच चॅनलला व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. जय शिवराय.